ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील शाळांना केबल व्यावसायिक अनिल गायकवाड यांच्याकडून मोफत सीसीटीव्ही बसवून दिले जात आहे. बदलापूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी हा उपक्रम राबवला जातोय. बदलापूरच्या ज्या शाळेत चिमुकल्या मुलींसोबत अत्याचाराची घटना घडली तिथले सीसीटीव्ही बंद असल्याची बाब समोर आली होती. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथमधील शाळांमध्ये मोफत सीसीटीव्ही बसवून देण्याचा उपक्रम अंबरनाथमधील एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड यांनी राबवलाय. त्यानुसार आतापर्यंत 22 शाळांनी अनिल गायकवाड यांना सीसीटीव्हीसाठी अर्ज दिले असून त्यापैकी 3 शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम पूर्ण करण्यात आलंय, तर काही शाळांमध्ये काम प्रगतीपथावर आहे. यामध्ये 4 सीसीटीव्ही कॅमेरे, DVR आणि LED असा संच मोफत देण्यात येतोय.
बदलापूरला जी घटना घडली त्याच्यावर आम्ही आमच्या सगळ्या टीमने खोलपर्यंत विचार करून असं आम्ही ठरवलं की अंबरनाथमध्ये जर कुठल्या शाळेमध्ये CCTV जर नसतील तर ते आपण स्वखर्चाने लावून देण्याचं आम्ही ठरवलं. प्रत्येक शाळेला कळवलं, शाळांना माहिती झालं. तर अशा आम्हाला आत्तापर्यंत टोटल शाळा 22 शाळांचं लेटर आलेलं आहे आणि 22 शाळेपैकी आतापर्यंत आम्ही 3 शाळेचं CCTV कॅमेरे वगैरे लावून दिलेले आहेत. जी बदलापूरला घटना घडली त्याचं काय CCTV footage नाही आहे, कोणी काय आरोप करतोय, कोणी काय आरोप करतोय, तर ह्या गोष्टी सगळ्या समोर येण्यासाठी आमचा हा उपक्रम आहे.
बदलापूर घटनेनंतर ही सजगता दाखवत राबवल्या जात असलेल्या या उपक्रमाबद्दल शाळांनीही एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड यांचे आभार मानले.
बदलापूरमध्ये झालेल्या दुःखद घटनेमुळे सगळी सजगता सगळीकडे निर्माण झाल्यामुळे आमच्या इथे सुद्धा या मोठ्या प्रमाणावर पटकन आणि लवकरात लवकर कॅमेरे बसवण्याचं काम करायची जी आम्हाला वरतून ऑर्डर आली, तर त्याप्रमाणे पूर्वीपासून शाळेमध्ये स्टेजवरती आणि कॉम्प्युटर रूमच्या इथे पॅसेजमध्ये आमच्याकडे CCTV पहिल्यापासून होतेच, पण आता वर्गामध्ये पण वर्गात काही एखादी घटना घडली तर ती तात्काळ कळावी, शिक्षकांना कळावी, मुख्याध्यापकांना कळावी, वरिष्ठांना कळावी, याबाबत जागरूकता निर्माण सगळ्या शाळांमध्ये व्हायला पाहिजे. आणि या उद्देशाने मी तात्काळ कामाला लागले. एका दिवसातच मला ABC माझ्या माजी विद्यार्थ्यांकडून गायकवाड हे CCTV मोफत प्रोव्हाइड करणार आहेत असं आम्हाला कळल्यावरती मी त्यांच्याशी संपर्क साधला. संपर्क साधायच्या एक तासाभरातच रहाणे म्हणून आहेत ते, त्यांनी मला कॉल केला आणि अक्षरशः मला अगदी भयंकर कौतुक वाटतंय की काल मी त्यांच्याशी संपर्क साधला, काल ते माझ्याशी दुपारी येऊन बोलून गेले आणि आज सगळ्या वर्गांमध्ये CCTV बसवण्याचं अर्जंट बेसिसवरचं काम चालू आहे.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.